आपल्या परिसरातील प्रत्येक खाद्यप्रेमींचे आवडते ठिकाण म्हणजे गडकरी फॅमिली रेस्टॉरंट. इथे मिळते स्वादिष्ट व्हेज आणि नॉन व्हेज जेवण, ज्याची चव एकदा घेतली की परत परत येण्याची इच्छा तर होणारच. कारण येथील खास वैशिष्ट्य म्हणजे सिंधी पापड, पनीर अंगारा, व्हेज गडकरी तसेच नॉन व्हेजमध्ये चिकन तंदूर, चिकन थाली, सावजी मटण आणि बरंच काही. आणि आता आपल्या लहान मित्रांसाठी सुरू होत आहे पिझ्झा आणि बर्गरसुद्धा. शहरातील धमाल आपल्या गावात सुद्धा. तर मग नक्की या आपल्या मित्रमंडळी तसेच कुटुंबासोबत व साजरे करा आनंदाचे क्षण. गडकरी फॅमिली रेस्टॉरंट, तळेगाव, नांदूर शिंगोटे रोड. यायला विसरू नका.
मूलम गुरुपदम, मंत्रमूलम गुरुवाक्यम, मोक्षमूलम गुरुकृपा. सौ पुष्पावती व श्री बाबूपुरी रामपुरी गोसावी यांचे नातू श्री शामराव व श्री रामराव सुभाषपुरी गोसावी त्र्यंबकेश्वर यांचे भाचे सौ अलका व श्री युवराज बाबूराव गोसावी वडनेर गौरव यांचे सुपुत्र चिरंजीव प्रज्वल, त्याचबरोबर गंगा भागीरथी यमुनाबाई व कैलासवासी एकनाथ दशरथ गिरी यांचे यांची नात श्री भूषण निरंजन गोसावी चास पिंपळदरी यांची भाची व सौ कांचन व माझ्या बरोबर पारमार्थिक क्षेत्रामध्ये सदैवाने मोठ्या भावाची भूमिका बजावणारे परमादरणीय ज्येष्ठ गुरुबंधू श्री सुदाम नानागिरी यांची सुकन्याची सौका निकिता हे दोन्हीही वधूवर आपल्या सर्वांच्या देवा ब्राह्मणाच्या साक्षीनं आपल्या आर्य सनातन वैदिक हिंदू धर्म पद्धती नियमानुरूप धन्य अशा गृहस्थाश्रमामध्ये पदार्पण करत आहेत. यांचं वैवाहिक जीवन सुखाचं, समाधानाचं, भरभराटीचं आणि देश हिताचं जावं आणि ते जाण्याकरता जे अत्यावश्यक आहे त्याचं कारण असं आहे की या ठिकाणी बहुतांश पवित्र दशनाम गोसावी आखाड्यातील नातेवाईक उपस्थित झालेले आहेत. एक मिनिट मला लक्ष वेधायचं असं आहे की आजपर्यंत गावगावामध्ये नव्हे तर सनातन हिंदू धर्म टिकवण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते पवित्र दशनाम गोसावी आखाड्यानं केलेलं आहे, हे आपण विसरता कामा नये. आणि म्हणून आजपर्यंत या गोसावी समाजाने धर्म वाढवला. सद्गुरू योगीराज गंगागिरी महाराजांचा जन्म सुद्धा वास्तविक पाहता साधूचं कुळ मूळ पाहती नाही, पण त्यांचा जन्म एक गोसावी समाजामध्ये झालेला होता, ज्यांनी संपूर्ण महाराष्ट्रभर वारकरी संप्रदायाची पताका पसरवली. परंतु आता सद्यस्थितीला घडता असं आहे की काही ख्रिस्ती लोकांकडून आपल्याच लोकांचं आपल्या देवदेवतेंविषयी चुकीची माहिती देऊन मोठ्या प्रमाणावर धर्मांतरण चालू आहे आणि आपण आपला धर्म पाळत असताना आजपर्यंत जी भूमिका तुम्ही बजावलेली आहे ती भूमिका आमच्यासारखे कीर्तनकार तर बजावणारच आहेत, पण गोसावी समाज सुद्धा जर पुढे आला तर निश्चित हा हिंदू धर्म, ज्या हिंदू धर्माचं रक्षण गोसावी समाजानं केलेलं आहे, तो हिंदू धर्म या ठिकाणी अटळ राहील. आणि आज हिंदू जो अल्पसंख्याक होतो आहे तो अल्पसंख्याक होणार नाही. म्हणून एकच मंत्र आजूबाजूला आपल्याला लक्ष देऊन पाळायचं आहे की आमचा हिंदू कुठे धर्मांतरित होत तर नाहीये ना, मग गोसावी म्हणून मी मला आपला धर्म समजून सांगणं माझं कर्तव्य तर नाही ना. या गोष्टी अत्यंत महत्वाच्या आहे आणि ती जबाबदारी म्हणजेच या लेकरांकरता भविष्याकरता सर्वात मोठा आशीर्वाद आहे माझ्या मायबापांनो. याच्यापेक्षा मोठा आशीर्वाद त्यांच्यासाठी दुसरा कोणताच नाहीये, कारण आपला धर्मच टिकला नाही तर मला सांगा यांचं भावी जीवन कसं सुखाचं जाईल, कसं गोसावी समाजाला स्थान राहील. आणि म्हणून या गोष्टीसाठी आपण सर्वांनी पुढे येणं ही काळाची गरज आहे. म्हणून मी सर्वांना मी विनंती करणार नाही, पण सर्वांना आव्हान करतो, हिंदू जगाव, हिंदू बचाव, हिंदू बढाव. जय श्रीराम.
यानंतर.